हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच आहे. तर मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आत्ता वाजलेले आहे साडेपाच आणि माझं साडेपाच नंतर मी कशी काम करते, कशी आवरते ते तुम्हाला दाखवणार आहे. तर सुरुवात करूया. तर मी आता कपडे आणून टाकलेले आहेत बाहेरून. तर आता कपड्यांच्या घड्या वगैरे घालून घेते. घड्या घालून झाल्याच्यानंतर मग चहा वगैरे बनवायचा आहे आणि चहा आज चहासोबत स्पेशल असणार आहे, मॅगी खा खायची आहे चहासोबत स्पेशल. तर बघू आता पुढे. तर आता घड्या वगैरे घालून आता म्हणजे आज कपडे धुवायला थोडा लेट झाल्यामुळे तर क फार काही कपडे सुकले नव्हते आणि वातावरणही असं ढगाळ होतं, त्यामुळं काही एवढे कपडे सुकले नव्हते. तर जेवढे सुकले तेवढ्यांच्या घड्या घालते आणि बाकीचे हँग करून ठेवते मध्ये नेऊन. तर आता हे इथे मी जेवढे सुकले तेवढ्यांच्या करत आहे घड्या. तर आणि मेन म्हणजे मी मशरूमची भाजी कधीच बनवली नव्हती, तर आज मी मशरूमची भाजीसुद्धा बनवलेली आहे, ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि फर्स्ट टाईम बनवलेली आहे, म्हणजे मी ऐकून होते तसं मशरूमच्या भाजीबद्दल, पण कधी खाल्लीच नव्हती, कधीच नव्हती खाल्ली मी भाजी ती. तर म्हणून मग बनवली आणि त्यात आमच्या समर्थला पण खायची होती. तर समर्थचा खूप चाललं होतं मशरूम मशरूम मशरूम. आम्ही मंडईत गेलो होतो दोघं, तेव्हा त्यांनीच घेतली होती. तर मग म मशरूमची भाजी वगैरे बनवलेली आहे. तर बघू शकता आता ह्या खिडक्या वगैरे लावून घेतल्या, कारण ह्या टायमाला ना खूप मच्छर येतात आमच्या इकडे. मच्छर आणि एवढे हे होतं ना, बाहेर सगळं मोकळं मोकळं असल्यामुळं मच्छरं खूप येतात आमच्या इकडे. आणि दिवसभर पोरं बसतात, हे करतात, काही आपली वस्तू घेतलेली वस्तू जागेवर ठेवत नाहीत, त्यामुळं मग ह्या सगळ्या वस्तू उचलून ठेवाव्या लागतात. तिथे मॅट होती बाहेर, वल्ली होत होती, तर बाहेर तुम्हाला दिसत असेल पाऊस पडत होता, तर ती मॅट होती, मग वल्ली झाल्यामुळं मग मी तिला होईल म्हणून मी तिला काढून घेतलं आणि मध्ये ठेवलं. तर बघत बघत शकता इथं तुम्ही किती म्हणजे खूप काय नाही, पण थोडा नॉर्मली असा पाऊस पडत होता आणि ढगाळ वातावरण झालं होतं, छान वाटत होतं बाहेर असं.
तर आता मी बनवायला आलेली आहे चहा आणि मॅगी बनवायची होती. आज स्पेशल होतं थोडंसं होतं म्हणजे काही वेगळं काय नाही, असंच मुलांना खायचं होतं म्हणून स्पेशल बनवली मॅगी. नॉर्मलच बनवली आपली, म्हणजे मॅगी मसाला वगैरे आणि थोडासा घरचं पण टाकला होता मसाला आणि थोडा लसूण वगैरे टाकून बनवून घेतली. तर एकदम टेस्टी छान झाली होती. आणि लगेचच चहाही बनवायला ठेवला. मग चहा आणि मॅगी आम्ही बाहेर बसून खाल्ली तिघा मायलेकरांनी. तर फायनली आता मी मॅगी बनवण्यासाठी पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर. तर आता पातेल्यामध्ये मी मॅगी बनवून घेते. हो, आणि जर का तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही चुकीचं वाटत असेल तर कमेंट करून सांगायलाही विसरू नका. हो, आणि मी कशी काम करते काय तुम्हाला आवडत असेल तर मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्ही माझे व्हिडिओ पाहता त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि आता इथे मी आणलेलं आहे दूध, दूध टाकलेलं आहे चहामध्ये, चहामध्ये दूध टाकते आता. तर आता दूध वगैरे टाकून झाल्याच्यानंतर मी मॅगीला वगैरे फोडणी देते आणि परत मग बघा तुम्ही मी कशी मॅगी वगैरे बनवलेली आहे. फोडणी देताना पटकन आत अंगावर उडल्यासारखं झालं म्हणून मी पटकन मागं सरकले. तर फोडणी देऊन झाले आणि थोडं पाणी राहिलेलं ते पण पिऊन घेतलं. तर चला आता फोडणी देऊन झालेली आहे आणि इकडे चहा पण बाजूला उकळत आहे. तर मिरची पावडर आणलेला आहे मी वाटून, कालच आणले पण ते म भरणीमध्ये टाकलं नाही. तर आता मी मी टाकेल त्या दिवशी तुम्हाला दाखवल मी भरणीमध्ये मिरची पावडर टाकताना. तर इथे थोडंसं मीठ वगैरे म्हणजे म मॅगीच्या मसाल्यात तर अस असतंच मीठ, पण मग तरी आपलं म्हटलं घर.
तर आता मी घरच्या घरचं थोडंसं मीठ वगैरे टाकून घेतलेलं आहे, मिरचू पण टाकला आहे. आणि मी मी इथे थोडीशी कच्ची मॅगी खाल्लेली आहे. तर आता उकळली आहे फोडणी आणि फोडणी उकळल्याच्या नंतर मी आता मॅगी टाकलेली आहे मध्ये. तर मॅगी खूप छान झाली होती. स्पेशली मला मला तर फार आवडली, म्हणजे मुलांनाही आवडली. पण आमच्या सायलू मॅडमचं चालू होतं, अगं माझ्या मॅगीत मीठच नाही आहे. तर मग मी तिच्या मॅगीला टेस्ट करून बघितलं तर होतं मीठ, पण तिच्या टेस्ट नव्हती तिच्या, म्हणजे काय म्हणतात ते, सर्दी झाल्यावर कसं होतं, चव नाही राहत तोंडाला तसं.
तर चव नव्हती त्यामुळे मग तिला मीठच लागत नव्हतं. तर आता इथं मी हे करून घेतलेलं आहे चहा. आता ओत ओतून घेते आणि दोन कप छोटे आहेत आणि एक कप मोठा. मी असं म्हटलं होतं की एक कप मोठावाला दादूला देता येईल, पण ते तर सायलूलाच आवडला म्हणून मग सायलूने घेतला ते कप. तर मग आम्ही छोट आम्ही दोघांनी छोट्या कपामध्ये चहा पिला आणि त्यांनी तिने मोठ्या कपामध्ये पिला. तर आता इथं झालेला आहे चहा. मॅगीला पण मी मॅगी आणि चहा लगेच सोबतच घेऊन जाते, म्हणजे मग घडी घडी नको यायला किचनमध्ये, म्हणून मग दोन कप चहा झालेला आहे मस्तपैकी छान छान असा. आणि असं वातावरण असलं की चहा किंवा त्याच्यासोबत थोडं चटपटं खायला बरं वाटतं, म्हणून मग आज आम्ही हा प प्लॅन बनवला तिघांनी मिळून. तर आता इथं माझं झालेलं आहे. आता मी मॅगीचा गॅस बंद करते आणि मॅगी झालेली आहे. हे बघा छान झाली मॅगी, खूप छान झाली. टेस्ट तर एवढी भारी होती, लय भारी लागली. आणि कुठली गोष्ट करताना म्हणजे म्हणजे कुठली भाजी वगैरे करताना आपल्या लसूण जर नसेल तर त्या भाजीला किती भारी करा तुम्ही, चवच नसते. तसं मग मला मॅगीला ते लसूण टाकून खायची सवय लागली, तर मग मी मॅगीलासुद्धा फोडणी देते लसणाची. आणि आता इथं घेऊन चाललेली आहे मी चहा. तर आता चहा ठेवला आणि आता मी स्टँड ठेवते खाली. तर आता इथं आम्ही तिघं माय लेकरं जण खातोय आम्ही मॅगी आणि चहा. तर दादू तर चाललं होतं, वाव छान झालं आहे मम्मी चहा वगैरे. तर छान वाटलं त्या पोरांनाही खाऊन. आणि कधीतरी वेगळं केल्यावर बरं वाटतं, म्हणजे कधीतरी पोरांनाही असं वाटतं की नाही गड्या आपण काहीतरी वेगळं, रोज तर खातोयच की भाजी चपाती. आणि मेन म्हणजे मी चहासोबतही चपातीच देते मुलांना खायला, म्हणजे दुसरं काय खाण्यापेक्षा चपातीच खाऊ देत. तर स्कूलला वगैरे जाताना एवढं सकाळी सकाळी असतं घरात, पण म्हणजे एवढं कधी आठवणीत राहत नाही त्यांना खायचं. मग पोळी राहते, चपाती गरम झालेली, तर मग तीच खातात माझे मुलं. तर आता इथं मी गेले डिश घेऊन आणि पाणी घेऊन येत होते, तोवर आमचा दादू आला आणि मी सायलीसाठी पाणी आणून दिलं. आणि नंतर मग मला काय बनवायचे होते मशरूम, जसं की मी तुम्हाला सांगितलं, म मी कधी बनवली नव्हती आणि आता बनवणार आहे. तर ते मशरूम निवडतानाच आहे खूप प्रॉब्लेम, ते आतमध्ये काळं वगैरे असतं, ते मला असं वाटायचं की नाही नाही हे खराबच झालेले आहेत, म्हणून मी आतली बाहेर आले उजेडामध्ये, म्हटलं अजून चांगला उजेडात जरा ब बघता येईल म्हणून. तर काही नाही. परत मग मी यूट्यूबला बघितलं हे ह्याचं मशरूम कसे असतात, कुठल्या पद्धतीचे असतात. तर मग ते दिसल्यावर मग बरं वाटलं जीवाला की नाही गड्या आहे असंच असतं म्हणून. नाहीतर मी म्हणायचे अरे दादू ह्याच्यात आळ्या असतात, हे खा खाल्लं तर आपल्याला काहीतरी होईल. तर मग आम्ही बाहेर येऊन निवडले, बघितलं मी पण मग छान होते. मग पण भाजी केल्यावर एवढी छान झाली, टेस्टी झाली. आणि मी भाजीला काहीसुद्धा असा स्पेशल मसाला वापरला नव्हता. फक्त आणि फक्त मी टोमॅटो प्युरी, कांदा लसणाची पेस्ट पेस्ट म्हणजे कांदा आणि लसूण ह्याची पेस्ट वा हे केली आणि तेवढंच मसाला, काळा मसाला, घरकुल मसाला आणि मटण मसाला हे एक वापरला होता आणि लाल तिखट आणि थोडीशी चवीला हळद मीठ टाकलं होतं. तर आता इथं मी घेतलेलं आहे भाजीसाठी सर्वात आधी तर हे ते मशरूम फ्राय करून घेतले, म्हणजे त्याच्यामध्ये नाही का पाणी असतं थोडंसं, तर ते पाणी मग आता छान म्हणजे वितळून गेल्यासारखं झालं होतं, तर ते असे सुकल्यासारखे झाले होते. तर छान असं मी फ्राय केलं रे, असं म्हणजे थोडं लाल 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 दिसत होतं तर आणि खायला पण एकदम चवदार लागले ते. तर आता मी हे वाटीमध्ये काढून घेते का आणि लगेचच इथं भाजीला फोडणी देते. मी ब बनवलेलं आहे टोमॅटो प्युरी बनवली आणि म्हणजे सगळे एकत्रच मी वाटून घेतलं मिक्सरला, टोमॅटो, कांदा आणि लसूण ह्या एवढ्या गोष्टी वाटून घेतल्या मी एकत्र. तर आता वाटून घेतल्या आणि आता मी फोडणीला टाकते लगेचच. तर आता इथे मी फोडणीला टाकणार आहे. तर फोडणीला टाकताना बघा तुम्ही, मी फक्त आणि फक्त कांदा, लसूण आणि टोमॅटो प्युरी एवढंच टाकलेलं आहे आणि तेही मी सगळं एकत्रच वाटलं होतं. आणि इथं तेवढ्यामध्ये हे आले होते, मग ह्यांचं चाललं होतं काय झालं काय झालं. तर मी ते मशरूम भाजताना मला थोडंसं बोटाला भाजलं होतं, म्हणजे ते उडलं असं अचानक आणि ते बोटावरच आलं. तर आता मी बघा इथं सगळे एकत्र मी पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि आता टाकली मी ही पेस्ट. एवढी छान आणि टेस्टी भाजी झाली होती आणि मी शेवटी ह्यांना खायला पण दिली, तर ह्यांना आवडली होती, छान झाली म्हटले. आणि भाजीला फोडणी दिली आणि बाहेरचं वातावरण एवढं हे झालं होतं, म्हणजे सगळं ऑरेंज ऑरेंजच दिसत होतं. हां, हे मसाले बघा, मी पूर्ण मसाले घेतले होते. तर हो, आणि तुम्हाला जर का माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चुकीचं वाटत असेल तर कमेंट करून सांगायलाही विसरू नका. तर आत्ता मी ते छान असं पेस्ट मी हे करून घेते आणि आता हे मसाले वगैरे टाकत आहे. आणि मसाले हे टाकून झाल्याच्यानंतर एवढी छान आणि टेस्टी भाजी झाली होती.
तर आता बघू पुढे. बघा आता मी कशी फोडणी देत आहे. तर तर थोडं पाणी घेतलं मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ते प राहिलेला मसाला पण ते धुवून घेतला आणि टाकला मध्ये. थोडासा मसाला फ्राय होऊ दिला आणि फ्राय झाल्याच्यानंतर थोडीशी म्हणजे खूप काय नव्हती केली, थोडीशीच केली होती, पण छान एकदम झाली होती भाजी. खूप छान असं म्हणजे टेस्ट खूप छान होती. तर आता फायनली इथे मी बघा आता मी मसाल्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकलं आणि त्याचे थोडंसं पाणी फोडणीमध्ये टाकलं. तर छान झाला होता असं म्हणजे ग्रेव्ही खूप छान झाली होती, एवढी टेस्टी लागत होती ना, खूप टेस्टी लागत होती. तर हे सगळं झाल्याच्यानंतर बाहेरचं वातावरण जसं की मी तुम्हाला म्हटलं की थोडासा पाऊस पडला आणि एवढं ढगाळ होतं वातावरण. आणि परत मग आम्ही बाहेर गेलो, म्हणजे एवढं ऑरेंज ऑरेंज वातावरण झालं होतं, सगळं ऑरेंज दिसत होतं. मला वाटलं माझ्या तिथं म्हणजे इथं ओठाच्या वरती मला काय मसाला लागल्यासारखं वाटलं, हात वगैरे लागला काय असं वाटलं म्हणून बघत होते. तर तर आता मी इथे टाकून घेतलेला आहे मशरूम. थोडंसं म्हणजे नाही का असं उखळल्यासारखी झाली ती ग्रेव्ही की हे करून टाकायचं, मग हे टाकायचं. आणि आता झालेले आहे फायनली भाजी रेडी झालेली आहे. आणि आता टेस्ट पुरतं मीठ टाकते चवीपुरतं. तर बघा छान अशी भाजी झालेली आहे आणि एकदम टेस्टी होती. तर आता इथं बघा मी तुम्हाला बाहेर दाखवते. बाहेर गेल्याच्या नंतर ब म्हणाल तुम्ही की काय वातावरण, तर वातावरण असं झालं होतं की पूर्ण ऑरेंजच दिसत होतं पूर्ण, असं म्हणजे एकदम कसं म्हण म्हणता येईल, एकदम गुलाबी गुलाबी ऑरेंज ऑरेंज असं झालं होतं वातावरण. तर आता इथे भाजी रेडी आहे. आणि आता बघा हे बाहेरचं वातावरण एवढं छान वाटत होतं, खूप भारी वाटत होतं इथे. इथे आमची पार्किंगमध्ये ठेवलेली बाज आहे, म्हणजे कधीतरी बसायला वगैरे बरं वाटतं दारामध्ये म्हणून. हे बघा एवढी भारी हे होतं ना, ते सीनच खूप छान होता. आणि एवढंच म्हणजे असं वाटत होतं की आपण काय होतं इथं काय म्हणजे कळतच नव्हतं. तर छान होतं म्हणजे छान वाटलं. आणि हे बघा असं वाटत होतं लाईटीच लावलेल्या आहेत काही की, पण ॲक्च्युली लाईटी नव्हत्याच त्या. तर हा होता सनसेट झालेला, उज्जड होता हा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आत्ता मी इथे सर्व करत आहे, डिश रेडी करत आहे. जरा आहोंचे रिॲक्शन घेऊ आपण.
तर कसं वाटतं त्यांना भाजी आवडती का नाही आवडती का ते आपण बघूया. तर बसलेले आहेत आहो रेडी होऊन इथे <laughs> आणि आता आपण त्यांना देऊ जेवायला. तर कसं वाटलं ते तुम्हाला सांगतील आणि बघू त्यांचे रिॲक्शन. तर माझा व्हिडिओ बघता त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार आणि असेच माझे व्हिडिओ व्हिडिओ बघत राहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर फायनली आहोंनी दिलं छान म्हणून, थोडीशी स्पायसी म्हणजे गरम होती म्हणून स्पायसी होती, नंतर ती छान लागली थोडीशी थंड झाल्यावरती छान वाटलं म्हणजे.